स्पिकर सर ह्या कॉलिंग ऍटेंशन घातलेले ते कॉलिंग ऍटेंशन मला दिसतं क्लब केले कारण त्याचं ॲक्च्युअल जे ॲटेन्शन पण हे केले ड्रॉ केले माननी मिनिस्टरचे ते मला सारखे हातून भीत उत्तर मिळत तर विषय कसो असा स्पीकर सर की धारबांदोडा व तालुका दोन हजार बारांक झाला आणि धारबांदोडा तालुक्या जो झाले उपरांत स्टेटिस्टिक्स खंच्या मेंटेन करनासतना सरकाराचे डिपार्टमेंटान ते पूर्ण लक्ष दिवना एक एक्झाम्पल सांगता तुम्हाला आज सकाळी पळय पावसाचे पळय लिस्ट येले पावस कितलो पडलो तो कितले इंच तो पळय धारबांदोड्या कितलो पावस पडलो ना धारबांदोडा तालुक्याचा पण पण तो वेस्टर्न घाट जे पण ते आमची गोंयांत येवपाची गेट आणि कितें जाता जंगल बी सगळे असल्या कारणान पावस चड पडटा कितलो पाऊस पडला त्याचा अंदाज माझी विनंती किती असलेली माननीय मंत्र्यांक की अर्ली वॉर्निंग सिस्टम आणि रेगुलर रेनफॉल मॉनिटरिंग सिस्टम ते घालपास एक सांगता तुमकां हांव काल जेन्ना आज सकाळी जेन्ना आमी पेपर पहिले तेन्ना कितें आलेले की, की सांग्यार चार इंच वाळपय पांच इंच तुमच्या काणकोणात देड इंच मडगाव साखळी आणि केप्या हांगा चार इंच पणजी देड इंच आता पणजे जर देड इंच पावस पडताजेच्याच जर मॉनिटर करून जर त्या देड इंच समज अलर्ट जर जा करता जाल्यार तें धोक्याचें जातले म्हणून माझी विनंती कितें आसा की कि धारबांदोड्या तालुक्यात मॅक्झिमम पाऊस पडता थं न्हंय आसा दुधसागर नये आता आणि जे पण वेल्यानंतर पाऊस पडल्या उपमान जर पण लोकांक अंदाज असं ना त्या खात माझी विनंती असा माननीय मंत्र्याकडे की ही सिस्टम जी पण पण ती ती घालून धारबांदोडा तालुक्याचा पाऊस मेजर करून तो लोकांक स्टेटिस्टिक्स अवेलेबल करचे